चिमूर तालुक्यातील सावरगाव येथे आज सकाळी ट्रॅक्टर पलटून झालेल्या अपघातात सचिन बाबूराव मेश्राम या तरुण मजुराचा जागीच मृत्यू झाला, तर चालक प्रशांत उद्धव डोरलीकर जखमी आहे. सदर ट्रॅक्टर अनिकेत जंभुड यांच्या मालकीचे असून रेती तस्करीसाठी वापरले जात होते. नागरिकांनी या घटनेवर रोष व्यक्त केला असून मालक व चालकावर गुन्हा दाखल होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चिमूर तालुक्यामध्ये एका रेती तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरचा उलटून एका तेथील मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला. हाच तो ठिकाण आहे, आपण पाहू शकतो. त्या ठिकाणी सध्या ट्रॅक्टर सरळ केला जात आहे. ट्रॅक्टरला टोचन लावून पोलिसांच्या स्वाधीन म्हणजे चिमूर पोलीस स्टेशनला जमा होत आहे. मात्र महत्त्वाचं म्हणजे चिमूर तालुक्यामध्ये 1-2 महिन्यामध्ये ही तिसरी घटना आहे दुर्दैवाने घडली आहे. रेती तस्करी होती कशी, हे यांना नेमकं कुणाचं अभय आहे? महसूल विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. महत्त्वाचं म्हणजे आज सकाळी ज्याचा दुर्दैवी मृत्यू झाला तो मृत्यू त्या मृत्यूनंतर इथं जमाव, खूप मोठा जमाव निर्माण झाला आणि त्यामुळे मालकाला आणा किंवा ड्रायव्हरला आणा अशी मागणीसुद्धा रेटून धरली. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने त्याची जी बॉडी आहे, जो मृतक आहे त्याची बॉडी शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय चिमूर येथे घेऊन जाण्यात आली आहे. हाच ट्रॅक्टर आपण पाहू शकता, त्या ट्रॅक्टरला अजिबात नंबर नाही आहे, ट्रॅक्टरला नंबर नाही आहे, एकदम नवीन ट्रॅक्टर आहे. परत ट्रॅक्टरला नंबरच नाही आहे. हा एकच ट्रॅक्टर नाही तर रात्री रेती तस्करीचे ट्रॅक्टर हे एका लाईटावर रात्रभर चालतात आणि 2 महिन्यात ही तिसरी घटना आहे. त्यामुळे महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन आता सज्ज होऊन कारवाई करतील का याकडे सगळ्या नागरिकांचं लक्ष लागलं आहे.